नमस्कार, मी स्वाती गोडसे. आपण पाहत आहे News18 Lokmat. दुपारच्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आणि बुलेटिनच्या सुरुवातीला लसीकरण केंद्रासंदर्भातली या घडीची मोठी महत्त्वाची बातमी आहे. मुंबईतील जम्बो कोविड सेंटरचं आता लसीकरण केंद्रात रूपांतर केलं जाणार आहे. BKC, Nesco, Dahisar, Mulund, NSCI या ठिकाणी ही जम्बो लसीकरण केंद्र असणार आहेत. कोविड सेंटर आणि लसीकरण केंद्र यातील लोकांचा एकमेकांशी संपर्क येणार नाही याची देखील यावेळी पुरेपूर काळजी घेतली जाईल असं देखील सांगण्यात येत आहे. तर 50,000 लोकांना लशीची व्यवस्था करण्यात येणार असल्याचं सांगण्यात येत आहे. जम्बो कोविड सेंटरच्या मोकळ्या जागेत ही लसीकरण केंद्र असणार आहेत. तर रुग्णसंख्या कमी होत असल्यानं आता जम्बो कोविड सेंटर्समध्ये फारसे रुग्ण नाही आहेत आणि त्याचमुळे त्यांचा लसीकरण केंद्रासाठी वापर केला जाणार आहे. मुंबईमध्ये एकूण 100 लसीकरण केंद्रांची तयारी करण्यात येणार असून यामध्ये एका दिवसात 50,000 लोकांना लस टोचण्याची व्यवस्था होणार आहे. प्रणाली कापसे आमच्या प्रतिनिधी या संदर्भात अधिक माहिती देत आहेत. प्रणाली, एक मोठा निर्णय लसीकरणाच्या दृष्टीनं.
अगदी खरं आहे स्वाती, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आता लसीला परवानगी देण्यात आलेली आहे. अत्यावश्यक ज्या ठिकाणी आहे, आपत्कालीन परिस्थिती ज्या ठिकाणी आहे अशा ठिकाणी लसीकरणाला परवानगी दिलेली आहे लस द्यायला. पण त्याच पार्श्वभूमीवर आता सर्वसामान्यांना लस कधी देणार याची चर्चा सुरू झालेली होती. जे आरोग्य सेवक आहे त्यांना पहिल्या टप्प्यामध्ये लसीकरण केलं जाणार आहे हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, पण त्याची तयारी जी आहे ती पूर्ण झालेली आहे आणि एका दिवशी साधारण 50,000 लोकांना लसीकरण करता येईल अशी तयारी मुंबई महानगरपालिकेनं करून ठेवली आहे आणि त्याबद्दलची माहिती मुंबई महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त सुरेश काकानी यांनी दिलेली आहे.
हो. हम्म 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 हम्म
100 केंद्र उभारली जाणार आहे ज्याच्यावर हे लसीकरण केलं जाणार आहे आणि सर्वसामान्यांना जेव्हा हे लसीकरण केलं जाईल तेव्हा त्या केंद्रांचा वापर केला जाणार आहे.
हम्म हम्म हम्म
सुरुवातीला मुंबई महानगरपालिकेची जी 8 रुग्णालये आहेत, मोठी रुग्णालये आहेत, या ठिकाणी ही केंद्र असणार आहेत ज्याच्यामध्ये पहिल्या टप्प्याचं लसीकरण केलं जाईल.
हो. हम्म
दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्याच्या लसीकरणासाठी या केंद्रांचा वापर नंतर केला जाणार आहे.
बर प्रणाली, साधारण किती कालावधीमध्ये ही सगळी व्यवस्था पूर्ण होईल या संदर्भात काही तपशीलवार माहिती मिळू शकली आहे?
ही सगळी यंत्रणा जी आहे ती उभी करायला फार कालावधी लागणार नाही, त्या मुंबई महापालिकेनं बऱ्यापैकी तयारी आधीच करून ठेवलेली आहे.
हम्म हम्म
इतकंच नाही तर सरकारनं जर लस उपलब्ध करून दिली तर अवघ्या 24 तासामध्ये लसीकरणाला सुरुवात करता येईल असं महापालिकेच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे.
हम्म
आणि पहिल्या टप्प्याचं जे लसीकरण आहे ते पूर्ण व्हायला म्हणजे जवळपास 1.25 लाख आरोग्य सेवकांना लसीकरण करायला अवघे 10 ते 15 दिवस लागणार आहे.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे मुंबई महानगरपालिकेची तयारी पूर्ण आहे.
हम्म
केवळ लसींचा साठा उपलब्ध झाला की हे लसीकरण प्रारंभ करता येईल असं सुद्धा महापालिकेच्या वतीनं सांगण्यात आलं.
हम्म हम्म अगदी. आणि लसीकरणा संदर्भातला एक महत्त्वाचा टप्पा हा आपण म्हणू शकतो. प्रणाली, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.
यानंतर बघूयात पुढची महत्त्वाची बातमी. दिल्लीच्या सीमेवर सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनावर रिलायन्सनं परिपत्रक काढलं. या परिपत्रकात त्यांनी कोणकोणत्या गोष्टींचं स्पष्टीकरण दिलंय ते आपण बघूयात. आमचा कंत्राटी शेतीशी संबंध नाही, कंत्राटी शेतीत येण्याचा कोणताही मानस नसल्याचं त्यांनी म्हटलंय. शेतजमीन कंत्राटी शेतीसाठी कधीही घेतली नाही, तसंच कधीही शेतजमीन खरेदी करणार नाही असं देखील या परिपत्रकात त्यांनी म्हटलंय. तर थेट शेतकऱ्यांकडून धान्य खरेदी करणार नाही, आमचे पुरवठादार शेतकऱ्यांकडून हमीभावानेच खरेदी करतात, कमी किमतीत धान्य खरेदीच्या कोणत्याही कंत्राटात आम्ही सहभागी नाही, तर रिलायन्स समूह शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी कटिबद्ध असल्याचं त्यांनी म्हटलंय. पंजाब हरियाणा परिसरात तोडफोड करण्यात आली आणि त्या पार्श्वभूमीवरती आता कोर्टात देखील धाव घेतली जाणार आहे आणि एकूणच हे परिपत्रक काढून रिलायन्सनं त्यांची नेमकी भूमिका काय आहे हे स्पष्ट केलेलं आहे. तर केंद्र सरकारकडून हीच भूमिका यापूर्वीच मांडण्यात आली होती. काही लोकांकडून जाणीवपूर्वक शेतकऱ्यांची दिशाभूल करण्यात येत असल्याचा आरोप विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी केला आहे.
रिलायन्सच्या नावानं घसा कोरडा करणाऱ्यांना रिलायन्सने काढलेल्या परिपत्रकानं चोख उत्तर दिलं गेलेलं आहे. कंत्राटी शेतीशी आपला संबंध नाही, जमिनी घेण्याचा विषय नाही, तिथे येण्याचाही मानस नाही असं स्पष्ट करत पुरवठादारसुद्धा हमी भावानी खरेदी करतील अशा प्रकारची भूमिका त्यांनी जाहीर केलेली आहे. आणि या राज्यातल्या देशातल्या शेतीसाठी आपण कटिबद्ध आहोत हा विश्वास देशातील शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न रिलायन्सने केला आहे. आणि त्याच्यामुळं मला वाटतं रिलायन्सला टार्गेट करून जे या ठिकाणी विरोधक चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत शेती विधेयकाच्या संदर्भात, त्याला सुद्धा या ठिकाणी विधेयकाच्या बाजूनं बळकटी मिळेल आणि शेतकऱ्यांच्या मनामध्ये जो संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय त्याला मुठमाती मिळेल.
यानंतर बघूयात पुढची बातमी आहे औरंगाबादच्या नामांतराविषयी. औरंगाबादच्या नामांतराबाबत शिवसेनेची भूमिका काय आहे हे आशिष शेलार, काँग्रेस आणि अबू आझमी या सर्वांना माहिती आहे असं वक्तव्य शिवसेनेचे खासदार संजय राऊतांनी केलंय. खरं तर भाजपनं हे नामांतर करायला हवं होतं असंही राऊत म्हणाले. सोबतच अबू आझमी समजदार नेते आहे, ते विरोध करणार नाहीत आणि भाजपची MIM सोबत मैत्री आहे, त्यामुळे भाजपनं त्यांची समजूत काढावी असंही राऊतांनी म्हटलंय. इतकंच नाही तर नामांतराचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवण्यात आलाय, तो प्रस्ताव भाजप मंजूर का करत नाही असा सवालही राऊतांनी विचारलाय.
संभाजीनगरचं जे विमानतळ आहे आंतरराष्ट्रीय, औरंगाबाद विमानतळ ज्याला तुम्ही म्हणता, त्या औरंगाबाद आंतरराष्ट्रीय विमानतळाचं नाव हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी जे संभाजीनगर केलं तसं आम्ही छत्रपती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ असं करा असा प्रस्ताव उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील मंत्रिमंडळानं केंद्राकडे पाठवलेला आहे. भारतीय जनता पक्षानं दिल्लीत जाऊन हा प्रस्ताव अद्याप का रखडला, हे का होत नाही विमानतळाचं नाव संभाजीनगर, ह्याच्यावरती राज्याच्या जनतेला खुलासा द्यावा.
आणि आता विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी, 9वी ते 12वी पर्यंतच्या शाळा आजपासून सुरू झाल्या आहेत. या तारखेची घोषणा पालकमंत्री छगन भुजबळांनी 19 डिसेंबरला झालेल्या बैठकीत केली होती. दरम्यान शाळा सुरू करण्यासाठी जिल्ह्यातील बऱ्याच शाळांची तयारी झाली असली तरी पालकांचा प्रतिसाद हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय. जिल्ह्यात जवळपास 2267 शाळा असून या शाळेमध्ये शिकवणाऱ्या शिक्षकांची कोरोना चाचणी अर्थात RT-PCR ही टेस्ट करण्यात आली आहे. मात्र पालक संघटनेचा विरोध कायम असून चाचणी फक्त शिक्षकांची होत आहे, विद्यार्थ्यांच्या चाचणीचं काय हा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. जोपर्यंत विद्यार्थ्यांची कोरोना चाचणी होणार नाही तोपर्यंत शाळेत विद्यार्थ्यांना पाठवणार नाही या भूमिकेवरती पालक ठाम असल्यानं शाळेत जरी संमतीपत्र लिहून घेतलं जात असलं तरी प्रतिसाद मात्र कमी दिसून येतोय.
सगळे पालक संघटनेचे प्रतिनिधी आपल्याबरोबर आहेत. नेमका तुमचा विरोध का?
आमचा विरोध म्हणजे असा आहे, आताची परिस्थिती बघता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, कोरोना हा जो आजार आलेला आहे, हा कोरोना आजाराने माणूस किती रिकवर व्हायला त्याला किती त्रास होतो आणि तो किती फेजमधनं जातो, म्हणजे अक्षरशः माणसाचा आणि मुलांचा जीव गमावण्यापर्यंत याचं झालेलं आहे. तर अशा परिस्थितीमध्ये शाळा सुरू लवकर करण्याचा घाट का? तर आम्हाला
घाट का हा जरी प्रश्न अनुत्तरित असला तरी ही शाळा सुरू होणं आवश्यक आहे की नाही?
शाळा सुरू होणं आवश्यक आहे, पण तशी परिस्थिती असणं आवश्यक आहे, हे तर मान्य करावं लागेल. या चर्चेचा निष्कर्ष मला एक असा दिसतो की बेकायदेशीर फी वसूल करण्यासाठी शासकीय अधिकाऱ्यांशी मिळून संस्था मालकांनी घातलेला हा घाट आहे आणि पुरोगामी महाराष्ट्रासाठी ही बाब निश्चितच अनुचित आहे असं माझं.
अनुचित आहे अशी जरी तुमची भूमिका असली तरी RT-PCR test शिक्षकांची घेण्यात आलेली आहे, विद्यार्थ्यांची घेण्यात आली नाही. संमतीपत्र जे घेतलं जात आहे पालकांचं, त्याचबरोबर अजून एक आर्थिक विवरण पत्रही शाळा घेत आहे, काय सांगाल?
आता त्यांनी कसं केलं आहे, त्या जी कोणती शाळा आहे त्या शाळेने असं म्हणणं आहे की विवरणपत्र आम्हाला द्या, म्हणजे आमचं विवरणपत्र द्यायचं, स्वतःचे ऑडिट रिपोर्ट शासनाला सादर करायचे नाही. स्वतः किती लूट केली आजपर्यंत ती सादर केली नाही, अनेक तक्रारी करून सुद्धा ते शासनाला पुरवत नाही. मग या शाळांचा तुम्ही ऑडिट करणार नाही आणि आमचं विवरणपत्र मागणार, मग आता पुढं आम्हाला या अधिकाऱ्यांचं ऑडिट करावं लागेल, यांच्या प्रॉपर्ट्या चेक करावं लागेल, कारण हेच यांना पाठीशी घालताय. गेल्या 4 महिन्यापासून यांनी कुठलीही आमचं शंकेचं निरसन केलं नाही, कागदांचा ढीग केला आणि हे कागदी घोडे नाचवत फिरत आहे.
विद्यार्थ्यांचं शिक्षणही महत्वाचं आहे.
ऑनलाईन शिक्षण आता संस्थेमध्ये आता तुम्ही पाहताय की ऑनलाईन सर्वांचं चालू केलं म्हणताय, याच्यात 75% जरी ऑनलाईन झालं असतं तर 25% मुलं वंचित राहिलेली शिक्षणापासून. तर आमचं असं म्हणणं होतं की आम्ही सगळ्यांना नाशिक प्रशासनाच्या त्यातून आम्ही कलेक्टरांना निवेदन दिलं होतं की तुम्ही सरस पहिले सगळी लसीचं पूर्ण निराकरण होऊ द्या आणि मग शाळा चालू करा. आजचं पोझिशन असं होतं की एखादा विद्यार्थी जर पॉझिटिव्ह सापडला तर त्याच्याने पूर्ण शाळा याच्यात हे होऊन जाईल.
हमीपत्र द्यायचं म्हणजे आपला लहान मुलांचा जीव त्यांच्या ताब्यात द्यायचा, त्यांनी कुठलीच जबाबदारी घ्यायची नाही. आणि मुळात ह्या राहिलेल्या 3 महिन्यासाठी एवढा खटाटोप का?
अनेक प्रश्न पालकांचे अनुत्तरित आहे. शिक्षण सुरू होणं महत्त्वाचं आहे, हे तितकंच महत्त्वाचं आवश्यकता आहे योग्य त्या यंत्रणांनी यात लक्ष घालून तोडगा काढण्याची. व्हिडिओ जर्नालिस्ट हेमंत बागुलचा प्रशांत बाग, News18 Lokmat, Nashik.
नाशिकनंतर बातमी आहे नागपूरमधून. नागपूर महानगरपालिका हद्दीतील 9वी ते 12वीच्या शाळा आजपासून सुरू झाल्यात. नागपूर महानगरपालिकेच्या विवेकानंद हिंदी माध्यमिक शाळेत टाळ्या वाजवून यावेळी विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलंय. यावेळी मनपाचे शिक्षण समिती सभापती आणि शिक्षणाधिकारी हे या ठिकाणी उपस्थित होते. तर विवेकानंद नगर हिंदी माध्यमिक शाळेत शिक्षण सभापती आणि शिक्षण अधिकाऱ्यांनी भेट देऊन विद्यार्थी आणि शिक्षकांसोबत संवादही साधला. आणि आता बातमी आहे पिंपरी चिंचवडमधून. उद्योगनगरी पिंपरी चिंचवडमधील गुन्हेगारांचे उद्योग काही केल्या थांबत नाहीयेत. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी तोडफोडीचं सत्र कायम ठेवत नागरिकांमध्ये दहशत पसरवण्याचं काम इथल्या गुंडांनी केलंय. पिंपरी चिंचवड पोलिसांकडे दाखल असलेल्या आकडेवारीनुसार मागच्या वर्षभरात गुंडांनी केलेल्या तोडफोडीत सुमारे 348 वाहनांचा असा चुराडा झालाय. अर्थातच तोडफोड करणारे काही गुन्हेगार पोलिसांनी गजाआड केलेत. मात्र झालेली ही नुकसान भरपाई देणार नेमकं कोण याचं उत्तर नागरिकांना मिळत नसल्यानं ते हवालदिल झाले.
त्यांची जी काही मोटरसायकल आहे की फोर व्हीलर आहे त्याची तोडफोड कोणी समाजकंटक करतात अशा ज्या तक्रारी आल्या त्याच्यावर आमचं पोलिसांचं लक्ष आहे आणि जे कोणी कल्प्रिट असतील, जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई आम्ही करू.
आणि तर बातमी आहे एका अपघाताची भिवंडी शहरातून. भिवंडी शहरात वाहतूक नियमांचं पालन होत नसल्यानं एका हातगाडीला अपघात झालेला आहे. अपघाताचा हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. एका हातगाडीला बसने धडक दिल्यानं हा अपघात झालाय. तर हा अपघात नेमका झाला कसा तो बघा. हा हातगाडीवाला वृद्ध माणूस रॉंग साईडने जात होता, चुकीच्या बाजूने जात होता आणि त्याचवेळी ही बस त्या ठिकाणाहून क्रॉस होत होती आणि त्यावेळी बसच्या मागच्या बाजूचा धक्का त्या वृद्ध माणसाच्या हातगाडीला लागला आणि ज्यामध्ये ही हातगाडी आणि तो माणूस देखील दुसऱ्या बाजूला फेकला गेला आणि त्यामुळे तो जबरदस्त जखमी झालेला आहे. त्यामुळे नियमांचं पालन करणं, वाहतूक नियम पाळणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. वाहतुकीच्या नियमांचं तुम्ही पालन केलं नाही तर अशा पद्धतीनं ते तुमच्या जीवावर बेतू शकतं. आणि बातमीसह बुलेटिनमध्ये अगदी छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परत येतोय. बघत रहा News18 Lokmat.
News18 लोकमतमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. छोटी मुलं अशी काही अफलातून गोष्ट करतात की याची मोठी माणसं कल्पनाही करू शकत नाहीत आणि त्यांची हिंमत, त्यांचं ध्येय जबरदस्त असतं. इतकंच नाही तर त्यांच्या आशा आकांक्षा पर्वतासारख्या उंच असतात. त्यांच्या याच ध्येय प्राप्तीला सॅल्यूट करण्यासाठी News18 घेऊन येत आहे एक अनोखा शो, ज्याचं नाव आहे बायजूज यंग जिनियस. आणि या बायजूज यंग जिनियसमध्ये संपूर्ण देश मुलांचं कौशल्य बघणार आहे. मग त्या मुलांचं वय छोटं का असेना, ज्यांचं वय छोटं आहे मात्र झेप मोठी आहे, मग ही मुलं कोणत्याही शहरात, कोणत्याही महानगरात किंवा कोणत्याही भागातील असू देत, ती आपल्या बुद्धीनं आणि वेगळ्या अंदाजानं जगाला चकित करतील. तर हा खास कार्यक्रम आम्ही तुम्हाला 16 जानेवारीपासून दाखवणार आहोतच, मात्र त्यापूर्वी आम्ही तुम्हाला काही खास आणि कमालीच्या मुलांना दाखवणार आहोत. कुणीतरी असं म्हटलंय की टॅलेंटसाठी वयाची अट नसते आणि हीच गोष्ट मुंबईतील 15 वर्षांच्या खुशी पुंज हिनं सिद्ध करून दाखवली आहे. बघूयात.
3 साल के बच्चे के हाथ रुई से मुलायम होते हैं, लेकिन 3 साल की उम्र में ही वो हाथ लोहे के बन जाएं तो उसे कोई क्या मात देगा। वैसे भी उसके नाम में ही खुशी है। मिलिए खुशी से, जो 2 बार दुनिया की सबसे कम उम्र की कराटे ब्लैक बेल्ट चैंपियन बनने का रिकॉर्ड बना चुकी है।
4 to 5 hours practice करती हूँ दिन में। सुबह मेरी कराटे की प्रैक्टिस होती है और शाम को मेरी वेपन्स वगैरह उनकी प्रैक्टिस होती है।
खुशी कराटे में कितनी हुनरमंद है, इसका अंदाजा इसी बात से लगता है कि वो सिर्फ 7 साल की उम्र में महाराष्ट्र में सबसे कम उम्र की first degree black belt champion बनी। 2 ही साल बाद 2014 में 9 साल की उम्र में खुशी ने झंडा गाड़ा और दुनिया की सबसे कम उम्र की सेकंड डिग्री चैंपियन बन गई। 2018 में 13 साल की उम्र में खुशी ने दुनिया की सबसे कम उम्र की third degree black belt champion का खिताब जीता। खुशी की मां बुलबुल पुंज भी जूडो खेलती थी। जूडो का वही अनुशासन उन्होंने अपनी बिटिया के दिलो दिमाग में भरा। आस पड़ोस के लोगों ने सवाल उठाए कि लड़की को कराटे क्यों सिखाना है, चोट लग जाएगी। लेकिन एक मां का दिल जानता था कि उसकी बच्ची में एक अनोखा जुनून है।
4 साल की भी नहीं थी वो, उसी टाइम उसने एक इंटर स्टेट चैंपियनशिप में, she was the youngest, और जिस कैटेगरी में भी वो खेल रही थी उसमें भी सबसे छोटी थी, और उसने 2 सिल्वर मेडल मारे थे और उसके बाद वो नेशनल्स खेलने पूना गई थी। तो मतलब तब मुझे रियलाइज़ हुआ कि शायद ये आगे जाके कुछ कर सकती है।
इसी का नतीजा है कि इतनी कम उम्र में ही खुशी के पास देश विदेश में जीते 400 से ज्यादा मेडल हैं और वो हरियाणा में होने वाले खेलो इंडिया में भी अपनी दावेदारी पेश करने वाली है।
मेरे पेरेंट्स जो हैं वो मुझे बहुत सपोर्ट करते हैं. मम्मी का काफ़ी इंपॉर्टेंट रोल है. टूर्नामेंट्स में अगर जल्दी जल्दी कभी पहनना होता है तो स्टार्टिंग में तो मैं पहन के चली जाती हूँ, उसके बाद अगर एक फाइट दो फाइट हुई तो हमें अपना जो ग्लव्स वगैरह उनका कलर चेंज करना होता है जो है, तो वो जब चेंज करना होता है तो हार्डली वो 1 मिनट से भी कम टाइम देते हैं. तो मम्मी उधर सारे इक्विपमेंट्स लेके बैठी होती हैं और वो जल्दी जल्दी मेरे चेंज करवाती हैं, उतार के वो पहनाती हैं.
एक मां की इच्छा ने एक बच्ची को जैसे नए पंख दे दिए हैं, अब वो नहीं रुकने वाली।
तेव्हा खरंच ही मुलं कमाल आहेत आणि त्याचमुळे अशा प्रकारची कितीतरी धाडसी आणि बुद्धिमान मुलं आपल्या आसपास आहेत आणि हेच आपल्याला माहितीही नसतं आणि म्हणूनच अशा बुद्धिमान आणि धैर्यवान मुलांचा अनोखा शो आणि मान्यवरांसोबतची जुगलबंदी आपण न्यूज 18 वरती 16 जानेवारीपासून पाहू शकणार आहात. बायजूज यंग जीनियस न्यूज 18 मराठीवर हा शो दर शनिवारी संध्याकाळी 7:30 वाजता आणि दर रविवारी सकाळी 11:30 वाजता आपण पाहू शकणार आहात. आणि या खास शोच्या बातमीसह या बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. ताज्या अपडेटसह लगेच परत येतो. बघत रहा News18 Lokmat.